नमस्कार मित्रांनो, TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, दोन तीन जणांची कमेंट होती की तुम्ही जो हा पिल्लांसाठी शेड तयार केलेला आहे तो कसा तयार केला आणि किती खर्च लागला याला तयार करण्यासाठी, तर ते थोडं डिटेलमध्ये समजावून सांगा. तर मित्रांनो, शेड तर याला म्हणता येणार नाही, पण छोटंसं पिंजरा टाईप आहे मी तयार केलेला आहे बघा घरीच हाताने. जुगाडू पिंजरा आहे मित्रांनो पिल्ल्यांसाठी. जवळपास बारा ते तेरा पिल्ले आपण एकदम आरामात मध्ये ठेवू शकतो मित्रांनो. तर बघा, जो आपल्याकडे बांबू असतो मित्रांनो, आता बांबू मी शेतातीलच माझ्या शेतातील बांबू यूज केलेला आहे, म्हणून मी बांबूचा खर्च त्यामध्ये ॲड करणार नाही मित्रांनो. हा बांबू मी बांबूची जी प्लेट तयार केलेली आहे खाली, तर ती जमिनीपासून एक फूट अंतरावर वरती ठेवलेली आहे मित्रांनो, कारण की पिल्ल्यांची जी लेंडी वगैरे खाली व्यवस्थितपणे पडली पाहिजे आणि लघवी वगैरे पण खाली गेली पाहिजे मित्रांनो. आणि बांबूच्या वरती जाळी मारलेली आहे, कारण की पिल्ल्यांचे पाय वगैरे त्या बांबूमध्ये अडकलेले नाही पाहिजे मित्रांनो, फसले नाही पाहिजे, म्हणून मी अशी जाळी मारलेली आहे बघा. तर साईडला जी मी हे शेड नेटचा वापर केलेला आहे मित्रांनो, साईडचा जे ही शेड नेट आहे बघा, साईड चारी बाजूने तुम्हाला दाखवतो मी, तर ती जाळी शेड नेट मला लागलेला आहे मित्रांनो अडीचशे रुपयाचं, म्हणजे दोनशे पन्नास रुपयांचा. मी छोटंसं दरवाजा पण तयार केलेला आहे मित्रांनो, तर मला सगळी ही जाळी लागलेली आहे तीनशे रुपयाची, तर तीनशे ते आणि हे अडीचशे साडेपाचशे रुपये. आणि वरची जी ताडपत्री आहे मित्रांनो ती लागलेली आहे मला चारशे रुपयाची, तर चारशे आणि हे साडेपाचशे म्हणजे साडेनऊशे रुपये. आणि बांधी तार आणि खिळे लागलेले मित्रांनो शंभर रुपयाचे, तर ते साडेनऊशे आणि हे शंभर एक हजार पन्नास रुपये. आणि इतर खर्च मित्रांनो शंभर दोनशे रुपये धरून चला समजा, तर ते बाराशे ते तेराशे रुपयेमध्ये मी घरीच मित्रांनो तयार केलेला आहे हा पिंजरा. तर पिल्लांसाठी खूप व्यवस्थितपणे खूप चांगला आहे मित्रांनो. कितीही पाण्यामध्ये पण आपण ठेवू शकतो मध्ये पिल्लांना, तर पिल्ले खूप आरामात मध्ये एकदम मोकळे राहतात मित्रांनो, मध्ये खेळतात, उड्या मारतात. असा मी पाला पण बांधतो त्यांच्यासाठी, व्यवस्थितपणे पाला खातात मित्रांनो. तर हे बनवण्याचं कारण म्हणजे पिल्ले याच्यामध्ये मोकळे राहिल्याने व्यवस्थितपणे पिल्लांची वाढ होती मित्रांनो. पिल्लं खेळतात मध्ये आणि खेळल्याने पिल्लांचा व्यायाम होतो मित्रांनो, म्हणून मी असा हा तयार केलेला छोटासा पिंजरा आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा मी, हे पिल्ले व्यवस्थितपणे मध्ये खेळतात, असं पिल्ल्यांसाठी पाणी ठेवतो मी आणि पिल्ल्यांसाठी मध्ये खुराक पण ठेवतो मित्रांनो, भरडा ठेवतो मी. तर तो भरडा कशा पद्धतीने ठेवतो तो पण पुढे दाखवणार आहे मित्रांनो. मी छोटंसं पाईप आणलेलं आहे आणि पाईपचे दोन तुकडे केलेले आहे मित्रांनो आणि पाईप बांधलेला आहे. तर बघा असं पाला बांधलेला आहे मी, आणि बावीस ते तेवीस दिवसाने लगेच पिल्ले पाला खातात मित्रांनो, लगेच पाल्याला लागतात आणि खूप छान पद्धतीने पाला खातात, व्यवस्थितपणे पिल्लेमध्ये खेळतात, व्यायाम होतो मित्रांनो. अगदी बाराशे ते तेराशे रुपयेमध्ये असा तयार करू शकतो तुम्ही पण.
तर आपण जे घरी छोटासा पत्र्याचं गोठा तयार करतो मित्रांनो त्या पद्धतीचा आहे, त्या पद्धतीचं आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो मी पिल्यांसाठी जो भरडा ठेवतो मी, असा पाईप कापलेला आहे आणि पाईपमध्ये ठेवतो. अशा पाईपमध्ये ठेवल्याने गव्हाणी टाईप आहे मित्रांनो एकदम, आणि त्यामुळे ते वेस्टेज होत नाही, व्यवस्थितपणे पिले खातात, जेवढं टाकलं तेवढं सगळं खाऊन घेतात मित्रांनो, वेस्टेज होत नाही. आणि भरडा खाल्ल्याने पिलांची व्यवस्थित वाढ होते, वजन वाढ होते, उंची वाढ होते. तर कसा वाटला हा माझा जुगाडू पिंजरा आणि माझं सगळं जुगाडू नियोजन, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तसं तर आपलं चॅनलच नवीन आहे तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की शेतीविषयी, शेळीपालनाविषयी, कोंबडी पालनाविषयी सगळे व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर नक्कीच, आणि तुमचे काही मनातील प्रश्न असतील तर त्याचा पण उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे आणि तुमच्या कमेंटचा पण व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. तर एवढे बोलून इथं थांबतो. जय महाराष्ट्र मित्रांनो. कसा वाटला नियोजन नक्कीच कमेंटमध्ये सांगा.